सो गुड मॉर्निंग गाईज, आणि हा आपला असणार आहे फर्स्ट व्लॉग. मी Ayush Jadhav आणि हा सालीम शेख. खरं तर मी अजून झोपेतच आहे. दादाचा लग्नाचा पहिला कार्यक्रम आहे आज. तसं तर दुसरा कार्यक्रम आहे, पण मेन लग्नाचा पहिला कार्यक्रम आहे आज, मेहंदीचा कार्यक्रम आहे. तर आम्ही चाललो आहे मार्केटला सामान आणायला. कंटिन्यू करा, चला. गाईज, आमच्या इकडे असेच मोठ्या मोठ्या अकॅडमी आहेत पुण्यात. तर हे अकॅडमीचेच पोरं होते. भारी वाटतं ना जर असं नवीन नवीन काहीतरी बघितलं. आपल्या तिथले लोक मस्त असं पुढं पुढं जातात, भारी वाटतं ना. हे पुण्यातलं सगळ्यात मोठं मार्केट आहे. तुम्हाला आज जाता जाता मी सगळं दाखवतो. हे पुण्यातलं सगळ्यात मोठं मार्केट आहे. इकडं खूप लांब लांबनं लोक भाजी घेण्यासाठी येतात आणि नाही का, म्हणजे होलसेलमध्ये भाजी भेटते इथं. तर आपण बघूयात, आज मार्केटमध्ये जाऊयात. इथनं आपल्याला भाजी, फळं आणि त्यानंतर फुल बाजारात बाजार पण घ्यायचा, फुलं घ्यायचे. काय बोल रहा सलीम भाई?
कुछ नहीं भाई, मैं ये बोल रहा कि तूने मेरा ब्लॉग स्टार्ट कर दिया, मैंने नहीं करा अब तक, मेरे को अभी करना है.
आम्ही दोघं नवीनच स्टार्ट करतोय ब्लॉगिंग, म्हणजे आजपासूनच चालू केलं. आज आमचा पहिला दिवस आहे ब्लॉगिंगचा आणि ब्लॉग पण पहिलाच असेल. तर बघा, गर्दी बघा किती आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा बघा, हे मार्केट यार्ड आहे. इथं पुण्यात म्हणजे खूप वेगवेगळ्या जागेवरनं लोक येतात आणि इथं भाजी घेऊन जातात, नाही का, म्हणजे होलसेल दरात तुम्हाला पण पाहिजे असेल तर नक्कीच इकडं विजिट करा. मार्केट यार्ड म्हणून मार्केट यार्ड टाकलं तरी लोकेशनला तुम्हाला येतं. खरं तर मित्रांनो, मला हे असं दाखवायचं नव्हतं, पण दाखवतो एक फनी नाही का मुमेंट म्हणून. बघा कसं डेंजर आहे हे सगळं. तर त्याला कळलं की मी त्याचाच व्हिडिओ काढतोय म्हणून. पण बघूयात आता काय होतंय. ठीक आहे, आम्ही तर आता फ्लॉवर घेतलाय, बाकीचं पण सामान घ्यायचंय. पुढं पुढं बघू काय होतंय. दाखवलं एक फनी मोमेंट. या, तुम्हाला मार्केट दाखवतो, मार्केट. कंटिन्यू करा ब्लॉग, मी दाखवतो तुम्हाला पुढं पुढं काय होतं. क्या रे गधे मजदूर.
उठाएगा क्या ना, उठाएगा कहाड़ी, कमाएगा दिहाड़ी.
हाँ, उठाएगा कुऱ्हाडी, कमाएगा दिहाडी. काहीच आम्ही थोडं थोडं सामान घेत चाललोय. आताशी सुरुवात झाली. बोलतात ना, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तो हाच माझा मित्र आहे. बघा ना, माझ्या घरचं सामान आहे आणि कसा माझ्या घरचं सामान आहे ना हा बघा. खरं तर सामान माझं आहे, तरी पण चार चार वेळा. क्या हो रहा सालीम?
तो तू क्यों उठा रहा?
अभी क्या करे, दोस्ती यारी भाईगिरी में करना पड़ता है ये सब.
भाईचारा निभा रहा क्या? मित्रांनो बघा, असेच मित्र जर लाईफमध्ये असेल तर सगळं काही नाही का इझी होऊन जातं, डायरेक्ट इझी नाही का. आपले प्रॉब्लेम्स वगैरे सगळे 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 सॉल्व्ह होतात. नाहीतर मला पण हे असं आता गेलं बघितलं आणि तसं मला पण पोत उचलून असं फिरायला लागलं असतं.
अभी आएगा आएगा, मेरे लाइन पे भी आएगा.
पण
अभी ये फिलहाल हमको सब लेना है. अभी हमने यार आधा से आधा भी नहीं लिए, आधे से आधा भी नहीं लिए, अभी इसका ही लिए.
हां
अभी तो मेरे को फ्रूट्स लेना है, फ्रूट्स वगैरह लेना है. फ्रूट वगैरह तो अभी तक लिए नहीं हमने. हमको अभी ऐसे ही हम लोग घर से निकल के आ गए. अभी फिलहाल तो हमने ये पोता बीता उधर से कैंटीन में से खरीदे. चलो
खरं तर असा विषय आहे की मी दादाच्या मेहंदीसाठी जे काही प्रोग्राम आहे त्याचं जेवणाचं सामान घ्यायला आलोय आणि हा माझ्यावर आलाच आहे, पण ह्याचं पण एक काम आहे. रमजान चालू झालं तर रमजानचे फ्रूट, ते फ्रूट मार्केट वेगळं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी. रमजानचे फ्रूट्स आहे ते त्याला घ्यायचे आणि मला भाजी घ्यायची. तर असं खूप सामान आम्हाला घ्यायचं. तर कंटिन्यू करत राहा ब्लॉग, माहिती नाही केवढा होणार आहे, फर्स्ट ब्लॉग आहे, तर कंटिन्यू करा. चलो.
चला, हमारा रोज है. क्या भाई?
भावांनो, कधी कोणती वेळ येते हे सांगता येत नाही. बघा काय चाललंय माझ्या जिंदगीत. लग्न माझ्या भावाचं आणि मला किती कष्ट करायला लागतात बघा. दादा आमचा निवांत झोपलाय घरी आणि मी फिरतो मार्केटमध्ये. तो मित्रांनो, आम्ही आता फुल बाजारात आलोय, म्हणजे मी तर चाललोय फुल बाजारात. थांबवलंय बघा, तर तिकडे थांबवलंय. खरं तर सामान जास्त आहे आमच्याकडं. आता भाजी मार्केटमधनं भाजी वगैरे घेतली आहे भरपूर. आता फुलं घ्यायची आहेत. आज घाणा पण आहे, म्हणजे घाण्याचं डेकोरेशन वगैरे करायचं आहे. सो फायनली गाईज आमचं बाजार घेऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हे एक फुलाचं पोतं, हे खाली बाजाराचं पोतं, हे माझं सॉरी नाही, हे माझं मित्र पोतं नाही.
अभी मैं गाली नहीं दे सकता, फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े हुए.
नहीं, गाली नहीं देना। फैमिली देख।
आणि हे माझ्या मित्राच्या कलिंगडाचं पोतं. क्या रे, ते कलिंगड क्या करेंगा तू, कितने दिन में खाएंगा?
रमजान में लगता भाई इतना.
इतना?
हाँ
तो फिर तू मेरे को भी लेंगा ना?
हाँ हाँ दूंगा ना भाई, क्यों नहीं.
मेरे को भी देंगा ना? कितना देंगा?
हाँ जितना मांगता उतना दूंगा.
हाँ ठीक है, चलो आज से कलिंगड़ पार्टी करेंगे हम लोग. सो गाइस, हाँ तुम भी आना.
रोज कलिंगड़ पार्टी मगरिब के बाद.
तो गाइस तो काहीच नाही. तर भावांनो, आज आपल्या दादाचं मस्त आत्ता तर हे काय बोलतात, घाणा घाणा बांगड्या तो कार्यक्रम आहे आता सकाळचा. तर आता जाऊन आम्ही मस्त मस्त डेकोरेशन वगैरे करणार आहे. तुम्हाला दाखवतोच मी, नक्की बघा तुम्ही पण. डेकोरेशन वगैरे दाखवतो. सकाळी घाण्याचा प्रोग्राम आहे आता आपला. त्यानंतर घाणा बांगड्या आत्ता आहेत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मेहंदी, संगीत आणि थोडंफार सरप्राईज तुम्हाला दाखवण्यात येईल. ठीक आहे. घाण्या बांगड्यांचा हा एक वेगळा ब्लॉग होईल आणि संगीतचा एक वेगळा ब्लॉग होईल. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो, सकाळचं तर तुम्ही बघितलंच असेल, आता कंटिन्यू करा. दादा आलाय माझा सासवडवरनं, आता धिंगाणा. चला या दाखवतो.
हे जे दिसतंय ना, हे सगळं मी केलंय. मी आणि ही माझी बहीण आहे आणि ह्या दोघींना क्रेडिट घेतात हे सगळं. इकडे बघ.
हे आमचे दादा आता आले, त्यांची बहीण आता
हा, हे सगळं आम्हीच केलंय. आता हे इथं बसलेत व्हिडिओ काढायचं.
खरं तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितला असेल.
फणसाचे गरे हेमराजराव बरे पण वागतील तेव्हा खरे.
हा, कसं आहे?
तर मित्रांनो, तुम्ही सकाळी बघितलंच असेल, मी मार्केटमध्ये गेलतो. मार्केटमध्ये एवढं स्ट्रगल करून हे एवढे असे फुलं आणलेत, तुम्हाला दाखवतो बघा.
खूप आणले, खूप सारे.
हे असे मस्त मस्त फुलं आणले.
सगळं क्रेडिट घेतात.
ही झोपून उठून आत्ता आलीये. हा दादा आत्ता आलाय.
घर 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 मधल्या घरात खांब, खांबाला बांधला बोकड, बोकडाने दिली धडक, सरकाराने बांधली सडक.
बबड्या, आपण झोपलो होतो ना. ही माझी बहीण आहे आणि ही माझी बहीण आहे. आम्ही तिघं झोपलो होतो.
गुलाबरावांनी साडी आणली, रंग कसा खुन.
आणि हे बहीण भाऊ आहे दोघं. हे हा मार्केटला गेलता आणि हिनी एकटीनेच केले. आम्ही येडेच आहे, आम्ही झोपलो होतो. आम्हाला काय, देखो भलाई का जमाना ही नाहीये. हे घे, तुझा सत्कार करतो. हे घे. हा, तुझा एक. हा, हे घे, तुझा एक. हा, ठीक आहे, चला कंटिन्यू करा. मित्रांनो, हे सांगा कसं झालंय. मस्त मस्त हे केले ह्या माझ्या बहिणीनी, श्रावणीनी आणि ह्या छोट्या बहिणीनी.
आम्ही दोघं केलं.
हा, ह्यानी काय नाही केलं, हिनी केलं, गुणीनी. कंटिन्यू. काय तुझं नाव? मग तुला गुणी का म्हणतात?
ती गुन्हे म्हणून.
मित्रांनो, ही दिसायलाच गुणी आहे, नाहीतर अवगुणीच आहे सगळी. काय रे?
ह्या दोन गाड्या आहेत. एक भाऊला गिफ्ट केली आणि एक वहिनीला गिफ्ट केली. थोड्या वेळाने वॉशिंगला जातील आणि मग डेकोरेशनला जातील. पुढचं नंतर ना दाखव.
चला, हा इडली आहे, इडल्या.
पाडले तुम्ही काय?
उद्या सकाळी हे मी आज सकाळी आणलं.
दादा कुठे गेला?
उठून जातो तो.
सो मित्रांनो, फायनली सालीम परत आलेला आहे. आता काम करून लय वैताग आला, लय वैताग आला. आणि तसाच आपला आकाश दादा.
हे आमचा दुसरा आकाश दादा.
हा आमचा दुसरा आकाश दादा.
यांचं लग्न झालंय.
भावांनो, तुम्हाला जर डेकोरेशन किंवा birthday celebration, whatever it is, जे काय तुमचे फंक्शन असतात सेलिब्रेट करायचे असतील तर DM for आकाश दादा, बरोबर ना?
नंबर नंबर.
मी नंबर ह्याची स्टोरी ठेवू आपण स्पेशल. बघा, डेकोरेशन वगैरे A1 करणार भाऊ.
पैसे
हा, आज जोडीदाराबर भाऊ उपस्थित मांडवात. मित्रांनो, बघा, हा माझा मित्र आहे पूर्वेश. तोंड दाखव तुझं. खरं तर हा व्लॉगर आहे. मी ह्याला बोललो मला थोडीशी हेल्प कर, तर माझ्या तोंडावर मला डायरेक्ट नाही बोलला. नाही, असा मित्र असतो का सांगा. बघा, माझ्या लाईफमध्ये दोन मित्र आहे. सकाळी एक दाखवलेला आणि हा दुसरा. बघा, तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा नक्की. सो भाई, फायनली झालेलं आहे आता सगळं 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 झालेलं आहे. नाचून झालं, फिरून झालं. हा पूर्वेश पण चालला आता. बाय पूर्वेश.
उद्या लवकर या. काय तुम्ही दोघं कुठं चाललेत? ए, पूर्वेशने जाता जाता ह्यांना बघा काय दिलंय. काय दिलंय रे त्यात?
गिफ्ट दिले, गिफ्ट दिले रायबा फॉरमॅनचं.
हा.
मी सलीमला आणि प्रेमला गिफ्ट दिले. आता आमचा पुरस्कार करा. उतरा उतरा, आमचा पुरस्कार नाही, इकडं नाही, नाही नाही, पुरस्कार करा.
देतो तिकडे. चल, मैं पुरस्कार करता हूँ तुम्हारे लिए चॉकलेट.
बाय बाय, नीट जा.
बाय.
कॉल कर पोचलं.
ब्लॉग को लाइक करो, कमेंट करो, शेयर करो और अपने भाई के चैनल को सब्सक्राइब करना भूलना और मेरे भी चैनल को सब्सक्राइब करो.
सकरपारा.
कोई तरीका है भीख मांगने?
लगेच प्रमोशन, लगेच लगेच लगेच. देखो भाई, समझे. सो भाई लोग, कैसा था आज का दिन?
चल. आज का दिन काम करा.
मेहंदी नाचून नाचून पाय दुखायला लागलेत. आता जातो घरी, एडिटिंग पण करायची आहे ना आणि पोस्ट पण करायची.
ते पण मला करायचंय आणि आयडी पण आतापर्यंत काय म्हणतात?
बनवली नाही ती पण आत्ताच बनवायची आणि लगेच पोस्ट करायचंय.
Channel.
चॅनल, हा चॅनल रे.
हा, ते आयडी आणि चॅनल ते एकच असतं.
हा, ठीक आहे. सो मित्रांनो, चला, आजचा ब्लॉग इथंच संपू आपण. उद्या next day new vlog. Bye bye.